मिरजेत मकर संक्रांतीच्या निमित्ताने नेहाताई मयूरशेठ निकम, शोभाताई तोडकर यांच्या वतीनं आज हळदी कुंकू समारंभ संपन्न. सुहासिनी महिलांनी मोठ्या संख्येने या समारंभाला उपस्थित राहून या समारंभाची शोभा वाढवली. नेहाताई मयूरशेठ निकम, शोभाताई तोडकर, श्री दत्तनगर पवनचक्की मित्रमंडळ आणि मयूरशेठ निकम युवा मंच यांच्या वतीनं आयोजित केलेला हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माता भगिनी सुहासिनी महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या समारंभाचा आनंद लुटला. या समारंभाच्या अनुषंगाने महिलांसाठी विविध खेळ मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संगीत खुर्ची खेळ, पैठणीचा सर्वात जास्त उखाणे घेणे असे विविध मनोरंजक खेळांमध्ये सहभागी झालेल्या सर्व माता भगिनींना मान देऊन सन्मान करण्यात आला. या मनोरंजन खेळामध्ये सहभागी झालेल्या महिलांना पैठणी आणि बक्षिसे देण्यात आली. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, सुशांत खाडे, स्वातीताई शिंदे, गीतांजली ढेपे पाटील, संगीताताई खोत, बेबीताई पाटील, उर्मिलाताई बेलवणकर, लतिकाताई शिंगणे, शोभाताई गाडगीळ उपस्थित होते. संसारात व्यस्त असलेल्या माता भगिनींना खेळाचा आनंद लुटता यावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजकांनी माहिती दिली आहे.
अ, नमस्कार, मी सौ शोभा सनी तोडकर, भारतीय जनता पार्टी मिरज शहर जिल्हा उपाध्यक्ष. आज मी आणि माझा भाऊ अ, मयूर निकम, अ, आपले युवा नेते, आज आम्ही दोघांनी ते अ, हळदी कुंकूचा आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या स्तरावरील सगळ्या महिलांनी फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली आणि आमच्या सगळ्यांना चांगला प्रतिसाद दिला. याच्याबद्दल मी त्यांचे खरंच ऋणी आहे.
अ, आपण पवनचक्की एरियात अ, हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतलेला, तसंच सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेला. कार्यक्रमासाठी अ, परिसरातील अ, प्रचंड प्रमाणात महिलांनी उपस्थिती लावली होती. तसेच अ, भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी प्रचंड महिलांचा आपल्याला प्रतिसाद मिळालेला आहे.
आनंद लुटला.
हां, प्र प्रत्येकाने याचा उत्स्फूर्त आनंद लुटलेला आहे. तसेच आम्ही इथून पुढं अशाच प्रकारचे कार्यक्रम घेणार आहे, तरी तुमचं सहकार्य आम्हाला असंच लाभो.
महिलांसाठी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.